माझ्या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर भरपूर साऱ्या ताईंनी दादांनी मला मेल केलते, कमेंट्स केलत्या की ताई आम्हाला पशुपती व्रताची माहिती द्या, ते कसं करायचं, किती सोमवार करायचे आणि या व्रताचे नियम काय आहेत. तर आजच्या भागात आपण हेच बघणार आहोत की शिवशंभो शंकरांचं हे 5 सोमवारचं पशुपती व्रत करायचं कसं. बघा, पशुपती व्रत हे फक्त 5 सोमवारी करायचं आहे, पण तुमची कोणतीही कठीण इच्छा असू दे ती या व्रताने पूर्ण होणारच, इतकं हे प्रभावशाली व्रत आहे. आणि फक्त तुम्हाला 5 सोमवार शिवशंभो शंकरांची उपासना करायची आहे. इतकं हे सोपं व्रत आहे, पण त्याचे काही नियम आहेत आणि ते नियम आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बघा, खूप अशी एखादी तुमच्या मनामध्ये इच्छा आहे पण ती पूर्ण होत नाही आहे, म्हणजे घरी दारिद्र्य आहे, कितीही कष्ट केले तरी ते मिटत नाही आहे, किंवा मग कोणीतरी घरी आजारी आहे, तुम्ही स्वतः काहीतरी तुम्हाला मिळवायचं आहे पण ते मिळत नाही आहे, काहीही प्रयत्न केले तरी ते होत नाही आहे. मग ते आर्थिक प्रॉब्लेम असतील किंवा अजून दुसरे कोणतेही प्रॉब्लेम असतील, मुलामुलींची लग्न जमत नाही आहेत, व्यापारामध्ये प्रॉब्लेम होतोय, तर तुम्ही हे पशुपती व्रत शिवशंभो शंकरांचं अवश्य आणि अवश्य करा, कारण हे इतकं प्रभावशाली व्रत आहे. जो कोणी पूर्ण भक्तिभावाने आणि पूर्ण श्रद्धेने हे व्रत करेल त्याच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि होतातच. त्यामुळे जर तुम्ही इच्छुक असाल करायला तर तुम्ही हे पशुपती व्रत करू शकता, शिवशंभोंना प्रसन्न करून घेऊ शकता, त्यांची उपासना करू शकता. आता हे पशुपती व्रत जे आहे ते तुम्ही कोणत्या सोमवारपासून सुरू करायचं, तर तुम्हाला मनात येईल तेव्हा तुम्ही कधीही कोणत्याही सोमवारी पशुपती व्रत सुरुवात करू शकता. श्रावण महिन्यात केलं तरी चालेल, किंवा तुमच्या मनामध्ये जेव्हा कधी येईल की मला हे व्रत करायचं आहे तर तुम्ही तेव्हा हे पशुपती व्रत करू शकता. कोणत्याही महिन्यामध्ये, कोणत्याही पक्षामध्ये तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. त्याचबरोबर स्त्री पुरुष, विवाहित महिला पुरुष किंवा अविवाहित मुली मुलं हे व्रत करू शकतात. आता हे व्रत कुठे करायचं, तर पशुपती व्रत जे आहे ते तुम्हाला मंदिरात आणि मंदिरातच करायचं आहे, तुम्हाला ते घरी करायचं नाही. 5 सोमवार तुम्हाला सलग हे व्रत जे आहे किंवा जी शिवशंभोंची पूजा आहे ती तुम्हाला मंदिरातच जाऊन करायची आहे. तुम्ही म्हणाल आम्ही घरी करू का, आम्हाला जमत नाही आहे मंदिरात जाणं, तर तसं चालणार नाही. या व्रताचा तो पहिला नियम आहे की तुम्हाला हे व्रत मंदिरातच करायचं आहे. त्याचबरोबर पहिल्या सोमवारी तुम्ही ज्या मंदिरामध्ये ज्या शिवपिंडीची पूजा केली त्याच मंदिरामध्ये तुम्हाला पाचही सोमवार ही पूजा करायची आहे. तुम्ही म्हणाल की या सोमवारी मी ह्या मंदिरात केली आणि पुढच्या सोमवारी दुसऱ्या मंदिरात केली, तर ते तसं चालत नाही. तुम्ही ज्या मंदिरामध्ये पहिल्या सोमवारी जाणार असाल त्याच मंदिरात तुम्हाला पुढील सगळ्या म्हणजे 5 सोमवार तुम्हाला त्याच मंदिरात जाऊन शिवशंभो शंकरांच्या पिंडीची पूजा करायची आहे. आता पहिल्या सोमवारी तुम्हाला काय करायचं आहे, तर सकाळी उठायचं आहे आणि स्नान वगैरे करून तुम्हाला शिवशंभोंच्या मंदिरात जायचं आहे. आता जाताना तुम्हाला काय न्यायचं आहे ताटात ते तुम्हाला सांगते. तर इथे बघा, पंचामृत न्यायचं आहे, पांढरी फुलं न्यायची आहेत. तुम्ही कोणतीही पांढरी फुलं वाहू शकता, फक्त चाफ्याचं फूल जे असतं व्हाईट कलरचं ते वाहू नका. आणि तुमच्या आवडीची बाकीची फुलं, त्याचबरोबर अष्टगंध, चंदन, कच्चं दूध. शिवशंभो शंकरांना नेहमी कच्च्या दुधाने अभिषेक करायचा. त्याचबरोबर अत्तर न्या, तुमच्याकडे असेल अत्तर तर. बेलाची पानं तुम्हाला न्यायची आहेत. जमली तर 108 बेलाची पानं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, नसेल तर जेवढी असतील तेवढी तुम्हाला न्यायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला इथे भस्म न्यायचं आहे, धूप न्यायचं आहे, चंदन न्यायचं आहे आणि स्वच्छ पाणी तुम्हाला भरून न्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल पण मिक्स करायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी एखाद्या धार्मिक दुकानामध्ये जाऊन हे गंगाजल आणू शकता, पण गंगाजल इथे महत्त्वाचं आहे. तर तुम्ही या वस्तू इथे व्हिडिओमध्ये बघू शकता. अशी थाळी तुम्हाला न्यायची आहे. आता ही पूजा मंदिरात केली जाते, पण मंदिरात जाऊन दाखवणं शक्य नाही, त्यामुळे मी इथे घरीच दाखवत आहे. पण अशी तुम्ही पूजा मंदिरात करायची. पहिल्यांदा शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. नंतर शिवपिंडीवरती तुम्हाला गंगाजल मिक्स केलेलं जे स्वच्छ पाणी आहे ते तुम्हाला शिवपिंडीवरती वाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पंचामृताने शिवपिंडीला अभिषेक घालायचा आहे आणि त्याचबरोबर कच्च्या दुधाने पण अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना सतत तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा.
तर बघा, पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ पाणी शिवपिंडीवरती व्हायचं आहे. नंतर पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने तुम्ही शिवपिंडीला अभिषेक करायचा आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याचबरोबर महत्त्वाची एक सूचना म्हणजे शिवपिंडीला कधीच गरम केलेलं दूध वापरायचं नाही, तर ते कच्चं दूधच असावं याची काळजी घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप सुरू ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा असा अभिषेक तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शिवपिंडीवरती पांढरी फुलं व्हायची आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला धोत्र्याचं फळ मिळालं तर ते अवश्य तुम्ही या पूजेमध्ये किंवा शिवलिंगावरती वाहू शकता. त्याचबरोबर तुम्हाला इथे चंदन लावून घ्यायचं आहे. चंदन शिवशंभोंच्या पूजेमध्ये खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे चंदन हे तुम्ही आणून ठेवायचं, कारण चंदन हे गुणधर्माने थंड असतं. त्यामुळे शिवशंभोंचं मस्तक जे आहे ते शीतल राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे ज्या ज्या काही शीतल किंवा थंड अशा गुणधर्माच्या वस्तू आहेत त्या तुम्हाला शिवपूजनामध्ये अवश्य वापरायच्या आहेत. आता चंदन लावून घेतल्यानंतर पुन्हा तुम्हाला भस्म लावायचं आहे. भस्म हे खूप महत्त्वाचं आहे. 3 बोटांनी ते तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही अष्टगंध लावू शकता. तर अशा पद्धतीने हे पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोणतीही तुम्ही पांढरी फुलं वाहू शकता. पांढऱ्या फुलांचं शिवशंभो शंकरांच्या पूजेमध्ये खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला पांढरी फुलं न विसरता व्हायची आहेत. धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल तुम्ही वाहू शकता. तुम्हाला मिळालं ते तर अवश्य तुम्ही शिवपिंडीवरती ते वाहा. त्याचबरोबर तुम्हाला इथे वस्त्र अर्पण करायचं आहे. कापसाचं वस्त्र आहे ते अर्पण केलं तरी चालेल किंवा धाग्याचं वस्त्र तुम्ही बनवून अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्याला नंतर बेलपान व्हायचं आहे. 108 जर बेलपानं तुम्हाला मिळाली तर अवश्य तुम्ही पूजनामध्ये ती शिवपिंडीवरती वाहा किंवा मग जेवढी असतील तेवढी बेलपानं तुम्ही व्हायची आहेत. बेलाचं पान वाहत असताना जो मऊ भाग आहे तो शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे असं ठेवायचं आहे, म्हणजे पालथं ठेवायचं हे पान आणि जो खडबडीत भाग आहे तो आपल्याकडे आला पाहिजे. शिवपिंडीवरती बेल वाहण्याचं खूप महत्त्व आहे आणि पशुपती व्रत तुम्ही करत आहात त्यामुळे तुम्हाला हे बेल पान जे आहे ते व्हायचंच आहे. आणि तुमच्या घरामध्ये जे कोणतं फळ असेल, मग केळी असू द्या, सफरचंद असू द्या, तर ते तुम्हाला इथे शिवशंभो शंकरांना तिथे ठेवायचं आहे आणि तुमच्या मनातली काय इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. अगदी भक्तिभावाने, श्रद्धेने मी हे व्रत तुमचे सुरू करत आहे, त्याप्रमाणे मला माझ्या या इच्छित कामामध्ये चांगलं यश द्या असं तुम्हाला तिथे शिवशंभो शंकरांना मागायचे आहे. तुमची इच्छा पूर्ती व्हावी यासाठी तुम्हाला त्यांची उपासना करायची आहे. आणि तुम्हाला त्या दिवशी म्हणजे प्रत्येक सोमवारी फल आहारच करायचा आहे. सकाळी पण तुम्हाला शिव मंदिरामध्ये जाण्याच्या आधी काहीच आहार घ्यायचा नाही आहे. शिवमंदिरामध्ये जाऊन आल्यानंतर म्हणजे शिवपूजन झाल्यानंतर तुम्ही फलाहार करू शकता, पण त्याच्या आधी तुम्हाला कोणताच आहार घ्यायचा नाही. त्याचबरोबर तुम्ही शिवपिंडीसमोर बसून तिथे शिवस्तुती वाचू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर शिवलीलामृतातला 11वा अध्याय वाचायचा असेल तर तुम्ही तो देखील वाचू शकता, किंवा जर तुम्हाला वेळ नसेल किंवा ते शक्य नसेल तर फक्त तुम्ही ओम नमः शिवायचा जप केला तरी चालेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला शिवशंभो शंकरांची आरती पण तिथे म्हणायची आहे. त्याचबरोबर शिवशंभो शंकरांची आरती म्हणत असताना तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे, तर त्यामुळे तुम्हाला कापूर देखील हा घेऊन जायचा आहे. आता असं पूजन झाल्यानंतर जी थाळी आहे पूजनाची ती तुम्हाला घेऊन यायची आहे घरी आणि तशीच ती ठेवायची आहे. आणि पुन्हा प्रदोष समयी म्हणजे संध्याकाळी 5 ते 7 मध्ये तुम्हाला हीच थाळी सेम घ्यायची आहे आणि तुम्हाला हीच थाळी घेऊन पुन्हा त्याच मंदिरामध्ये जायचं आहे. फक्त जाताना तुम्हाला याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे तर तुम्हाला कणकेचे इथे 6 दिवे बनवून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर एक गोडाचा पदार्थ तुम्हाला इथे लागणार आहे. मग तो गोडाचा पदार्थ तुम्ही शिरा बनवा किंवा मग चुरमा बनवा. चुरमा बनवला तर अतिशय उत्तम, तो शिवशंभो शंकरांना अतिशय प्रिय आहे. आता चुरमा कसा तुम्ही बनवू शकता, तर चपाती घ्यायची, त्यामध्ये गूळ तूप घालून तुम्ही हे मिक्सरला बारीक करू शकता आणि तयार होतो चुरमा. तर तुम्ही चुरमा घेऊन जाऊ शकता किंवा कोणतीही स्वीट डिश म्हणजे कोणताही गोडाचा पदार्थ किंवा मिठाई तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण तुम्हाला या दोन गोष्टी तुमच्या त्या थाळीमध्ये वाढवायच्या आहेत. कोणते, तर 6 दिवे तुम्हाला न्यायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला गोडाचा प्रसाद न्यायचा आहे तुमच्या त्या थाळीमध्ये, पण तुम्हाला थाळी बदलायची नाही. जी तुम्ही सकाळी थाळी नेलती तीच थाळी न्यायची आहे. पुन्हा तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे प्रदोष समयी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला, आणि पुन्हा तुम्हाला तिथे जाऊन शिवपिंडीचं पूजन करायचं आहे. स्वच्छ पाण्याने तुम्हाला स्नान घालायचं आहे शिवपिंडीला. पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करा, त्याचबरोबर दुधाने म्हणजे कच्च्या दुधाने पंचामृताने तुम्हाला तिथे शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर शिवपिंडीला पुन्हा तुम्हाला भस्म चंदन लावून घ्यायचं आहे आणि तुम्हाला शिवपिंडीसमोर तिथे जे तुम्ही नेलेले दिवे आहेत ते 5 दिवे तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचे आहे. दिव्यांमध्ये शुद्ध गाईचं तूपच असावं याची काळजी घ्या, कारण गाईच्या तुपामध्ये खूप पावित्र्य असतं आणि जेव्हा आपण कोणतंही व्रत करतो तेव्हा अशा पद्धतीने आपल्याला गाईचं शुद्ध तूपच वापरायचं आहे. तर ते दिवे जे आहेत ते तुम्हाला तिथे शिवपिंडीसमोर प्रज्वलित करायचे आहेत 5 दिवे. आणि पुन्हा तिथे तुम्हाला शिवस्तुती म्हणायची आहे, ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. शक्य असेल तिथे तर तुम्हाला 11वा अध्याय जो आहे शिवलीलामृतातला तो तुम्हाला पठण करायचा आहे आणि कापूर प्रज्वलित करून तुम्हाला शिवशंभोंची आरती तिथे म्हणायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पांढरी फुलं व्हायची आहेत शिवपिंडीवर आणि बेलाची पानं देखील तुम्हाला तिथे अर्पण करायची आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला जो गोडाचा तुम्ही नैवेद्य नेलेला आहे, जसं की चुरमा नेला असेल किंवा मशिरा नेला असेल तर तुम्हाला तो तिथे शिवशंभोंच्या पिंडीला तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला खडीसाखर देखील तिथे शिवपिंडीसमोर ठेवायची आहे आणि नैवेद्य म्हणून खडीसाखर देखील तुम्हाला दाखवायची आहे. फक्त लक्षात घ्या, जर तुम्ही पहिल्या सोमवारी कणकेचे दिवे बनवून नेले, समजा 6 कणकेचे दिवे बनवून नेले तर तुम्हाला पुढच्या 5ही सोमवारी कणकेचेच दिवे न्यायचे आहेत. जर तुम्ही पहिल्या सोमवारी मातीचे दिवे म्हणजे पणत्या नेल्या तर पुढच्या 5ही सोमवारी तुम्हाला मातीचे म्हणजे पणत्याच न्यायच्या आहेत किंवा स्टीलचे नेलेले असतील दिवे पहिल्या सोमवारी तर तुम्हाला 5ही सोमवारी स्टीलचेच वापरायचे आहेत. एका सोमवारी समजा तुम्ही कणकेचे वापरले, एका सोमवारी पणत्या वापरल्या, तसं चालणार नाही. तर एक कुठला तरी तुम्हाला दिवा वापरायचा आहे. आणि आता संध्याकाळी म्हणजेच प्रदोष समयी तुमची पूजा झाल्यानंतर शिवमंदिरातून घरी येताना, घरी आल्यावरती जेव्हा तुम्ही घरामध्ये प्रवेश करणार त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, तर जो एक सहावा दिवा होता तर तो दिवा तुम्हाला घेऊन यायचा आहे. 5 दिवे तिथं लावायचे आणि सहावा जो दिवा आहे तो तुम्हाला घेऊन यायचा आहे. आणि घरामध्ये प्रवेश करायच्या आधी तुम्हाला तो तिथे तुमच्या उजव्या हाताला, तुमच्या उंबऱ्याच्या जवळ किंवा प्रवेशद्वाराजवळ तुमच्या उजव्या हाताला तो तिथे प्रज्वलित करायचा आहे. एखादं फूल तिथे दिव्याला ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि येताना तुम्हाला काय करायचं आहे, तर प्रसादाचे 3 भाग करायचे आहेत. जो तुम्ही समजा चुरम्याचा प्रसाद नेलेला आहे तर तुम्हाला मंदिरात काय करायचं आहे, सगळं पूजन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही नैवेद्य शिवशंभूंना दाखवता त्यानंतर तुम्हाला मंदिरातच शिवपिंडीसमोर प्रसादाचे 3 भाग करायचे आहेत आणि 2 भाग शिवशंभूंच्या पिंडीसमोर ठेवायचे आहेत आणि एक भाग जो आहे तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला उपवास सोडताना म्हणजे सोडायच्या आधी तो प्रसाद जो आहे तो आधी तुम्हाला ग्रहण करायचा आहे किंवा तो प्रसाद तुम्ही आधी खायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरच्यांना देखील तो तुम्ही प्रसाद देऊ शकता. फक्त काळजी घ्या की तुमच्या घरामध्येच तो प्रसाद संपावा, बाहेर कोणालाही तो प्रसाद द्यायचा नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही संध्याकाळी उपवास सोडू शकता. उपवास सोडताना तुम्ही वरण भात, चपाती, भाजी यावरती उपवास सोडू शकता, पण दिवसभर मात्र तुम्हाला फल आहारच घ्यायचा आहे. आणि सकाळी पण पूजेला जायच्या आधी तुम्हाला कोणताच आहार घ्यायचा नाही. सकाळची पूजा करून आल्यानंतर तुम्हाला फलाहार घ्यायचा आहे आणि संध्याकाळची जी पूजा आहे प्रदोष समयाची ती करून आल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला जो प्रसाद तुम्ही तिसरा भाग आणलेला आहे तर तो तुम्ही आधी घ्यायचा आहे, नंतर उपवास सोडायचा आहे आणि घरातल्यांना पण तुम्ही तो प्रसाद द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्हाला व्रत 5 सोमवार सलग करायचं आहे. मध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला किंवा काही अडचणी आल्या तर तुम्ही एक्स्ट्राचा सोमवार करू शकता. पण तुम्ही ज्या ठिकाणी हे व्रत सुरू केलेलं आहे, ज्या घरात तुम्ही हे व्रत सुरू केलेलं आहे त्याच घरात तुम्हाला हे व्रत पूर्ण करायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही रेंटच्या घरामध्ये हे व्रत सुरू केलेलं आहे तर त्याच वास्तूमध्ये याची सांगता करायची आहे. म्हणजे त्या वास्तूमध्येच असताना तुम्हाला 5ही सोमवार करायचे आहेत.
किंवा सासरी तुम्ही हे व्रत सुरू केलेलं आहे आणि मध्येच तुम्ही माहेरी गेलात आणि तिथे म्हणालात की मी तिथे जाऊन तिथल्या मंदिरामध्ये सोमवारी पूजा करेन, तर तसं चालणार नाही. तर तुम्हाला हे व्रत जे आहे ते सलग तुम्हाला 5 सोमवार करायचं आहे. जर अगदीच अडचण असेल, मासिक धर्म असेल तर तुम्ही एक्स्ट्राचा सोमवार करू शकता, पण काहीच अडचण नसेल तर तुम्हाला सलग हे 5 सोमवार व्रत करायचं आहे. याचं उद्यापन असं वेगळं काही करावं लागत नाही. दर सोमवारी तुम्ही जशी पूजा करत आहात तशीच 5व्या सोमवारी पण करायची आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला शंकरांसमोर बोलून दाखवायची आहे आणि तुम्ही अशा प्रकारे व्रताचं उद्यापन शेवटच्या सोमवारी करायचं आहे. तर हे असं पशुपती व्रत जे आहे ते तुम्हाला जर इच्छा असेल तर नक्की तुम्ही करा. खूप आणि खूप प्रभावशाली व्रत आहे. तुमची अतिशय कठीण इच्छा आहे किंवा अतिशय मोठं संकट काहीतरी आलेलं आहे आणि त्यामधून तुम्हाला मार्ग सापडत नाही आहे तर तुम्ही अवश्य हे पशुपती व्रत करा. फक्त 5 सोमवारचं हे व्रत आहे, पण त्याची फलप्राप्ती खूप आणि खूप मोठी आहे. आणि जे व्रत पूर्ण श्रद्धेने करतो, पूर्ण मनोभावे करतो, त्याचं फळ शिवशंभो शंकर आपल्याला देतातच देतात. त्यामुळे हे व्रत तुम्ही नक्की करावं असं मी तुम्हाला सांगेन. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना शेअर करा. आणि हे व्रत करत असताना किंवा पूजा करत असताना शक्यतो पांढरं वस्त्र परिधान करा. पांढरी साडी किंवा पांढरा कुर्ता असं वस्त्र तुम्ही परिधान करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.